नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये पुन्हा एकदा राकेश हा आता ईश्वरीला कसं फसवणार आहे तर ते जाणून घेऊया. तर होतं होतं की त्यांच्या घरी संक्रांतीनिमित्त मस्त असा कार्यक्रम ठेवलेला असतो. तेव्हा राकेश ना एक रेवडीचं म्हणजे एक मिठाईचं पाकिट आणतो आणि त्यामध्ये भांग टाकलेली असते, ती असते ईश्वरीसाठी. आणि तो ते पाकिट रूममध्ये ठेवतो. तेवढ्या तेथे अंजली जाते आणि अंजली म्हणते, बापरे, ही मिठाई मला तर खूप आवडते. तर राकेश तिला अडवतो, म्हणतो ही मिठाई तुझ्यासाठी नाही आहे, ही सर्वांसाठी आणि नंतर खायची आहे. तर लगेच अंजली म्हणते, एवढा काय तुम्हाला राग आला, तसं काय त्यामध्ये विष आहे? तर राकेश म्हणतो हो. अंजली म्हणते काय? राकेश म्हणतो अगं तसं नाही गं, सर्वांसोबत खाऊया असं माझं म्हणणं आहे. तर इकडे आता अर्णव ना ईश्वरीसाठी त्याच्या आईची साडी देतो आणि म्हणतो, माझ्या आईची अशी इच्छा होती की तिच्या सुनेने ही साडी घालावी म्हणून. तर ईश्वरी म्हणते ठीक आहे. अर्णव आता घरच्यांसाठी तयार झालेला असतो हळदी कुंकाच्या वेळेस आणि तो खाली हॉलमध्ये जातो. ईश्वरी ही मस्त ब्लॅक कलरची साडी घालते आणि खूप छान अशी तयार होते. जेव्हा ती जिन्यावरून खाली उतरत असते तेव्हा अर्णव एकटक तिच्याकडे बघत असतो. हे राकेशसुद्धा बघतो. राकेश म्हणतो, अर्णव घे बघून, तुला तुझ्या बायकोला किती बघायचं आहे ना तेवढं बघून घे. आज माझी ही इंदुरी जलेबी माझ्या जाळ्यामध्ये नक्कीच फसणार आहे. ही भांग घातलेली मिठाई तिला दिल्यावरती बघू काय करते ही. आता हा राकेशचा जो प्लॅन आहे तो सक्सेस होईल का नाही हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.